होतो, कारण आम्ही आमचं काम आहे, आमचं कर्तव्य आहे सेनाभवनचं रक्षण करणं. आणि जेव्हा आम्ही इकडे सेनाभवन जवळ आलो शांतपणे, तेव्हा आम्हाला कळलं की त्यांनी तिकडे काहीतरी गोंधळ घातलाय भाजपच्या लोकांनी, म्हणून आम्ही धावत तिथे गेलो आणि गेल्यानंतर बघितलं तर शिवीगाळ आणि ते कशा करता. आम्ही शांतपणे होतो ना, आम्ही सुरुवात केली का? सुरुवात आम्ही केली, तुम्ही सगळे साक्षी आहात, तुम्ही सगळे तिथे होतात, आम्ही शांतपणे घोषणा, तुम्ही आमची बाईट पण घेतली. सुरुवात आम्ही नाही केली, सुरुवात त्यांनी केली.
भाजपच्या महिला कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की शिवसैनिकांनी पहिली सुरुवात केली, त्यांनी पहिली शिवीगाळ केली, त्यांनी का गाडी अडवली असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं काय मत?
बिलकुल नाही, शिवसैनिक इथे आहेत. आमच्या समोरून एक व्हॅन पण तिथे निघून गेली, आमच्या समोरून एक व्हॅन निघाली, त्याच्यामुळे त्यांचे काही पदाधिकारी पोलीस घेऊन जात होते, पण आम्ही काही गोंधळ नाही घातला. सुरुवात त्यांनी केली, रस्त्यात खाली ते बसले, आम्ही बसलो होतो, आम्ही ट्रॅफिक जाम नाही केली, आम्ही ट्रॅफिक अडवली नाही, आम्ही रस्ता मोकळा ठेवला.
राम मंदिर निर्माणासाठी इथे निदर्शन करणार होते, म्हणजे जे राम मंदिर निर्माणासाठी जमीन घोटाळा झालेला आहे त्या संदर्भात निदर्शन करण्यासाठी आले होते. त्यांचं असं म्हणणं आहे की ते लोकशाही मार्गाने निदर्शन करणार होते, मात्र शिवसैनिकांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि मग सगळं.
शिवीगाळ आम्ही नाही केली, शिवीगाळ त्यांनी केली. आणि मला सांगा, ऐका ऐका, राम मंदिर मध्ये घोटाळा झाला तो लोकशाही मार्गाने आम्हीच एकटे बोललो काय? सगळे बोलतायत. आता सगळे बोलतायत म्हणजे त्यात काहीतरी असेल की नाही तथ्य? आम्ही बोललो का? सुरुवात कुणी केली? सुरुवात दिल्लीवरून झाली, सुरुवात युपीवरून झाली, सुरुवात अजून कुठून झाली? मग त्यांना तुम्ही काही बोलत नाही. आणि निव्वळ शिवसेना महाराष्ट्रात सत्तेत आहे म्हणून ही जी काही पोटदुखी आहे ना, त्यासाठी सगळं चाललेलं आहे.
आपली काय प्रतिक्रिया आहे?
पोटदुखी झाली आहे त्यांना.
तुमचे काय, तुम्ही पण होत असं, काय झालं नेमकं नाही?
काय नाही, त्यांनी
काही नाही, ताईंनी जी स्टेटमेंट ती बरोबर आहे. का शिव्या द्यायच्या तुम्ही आम्हाला? आम्ही संयम पाळलेला, आम्ही आदर्शाचं पालन केलं, मग तुम्ही का आम्हाला शिव्या देता? तुम्ही डिवेशनचा प्रयत्न करता. आमचे उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून ह्यांना पोटदुखी झाले, पोटदुखी. उद्धव साहेब आमचे मुख्यमंत्री झाल्यापासून यांना पोटदुखी झाले. ह्यांना आता आम्ही चमन गोटा देणार आहोत, चमन गोटा.
नाही, खरंच त्यांनी इथे जो प्रकार केला आणि हे शिव्याचा प्रकार आमच्याकडे नाहीये, हा चुकीचा प्रकार आहे.
चुकीचा आहे.
तुम्ही समोर बोला ना, शिव्या कसल्या घालताय तुम्ही आणि कोणाकडे शिव्या घालतायत?
आणि अंगावर पण धावून येत आहेत, धावून येत होत्या.
या सगळ्या अंगावर धावून येतात महिलांच्या अंगावरती, कशा करतात ते? तेव्हा पुढे तुम्ही मागे व्हा आणि मग त्या खाली बसल्या.
प्रश्न समजण्यासारखा
असं आमच्या शिवसैनिक शिव्या कधी घालणार नाहीत.
खाली बसल्या महिला, बीजेपीच्या महिला.
शांतपणे आम्ही बोलत होतो, आम्ही देत होतो.
शांतपणाने आम्ही आणि आमची घोषणाबाजी चालू होती,
असं कोणी घोषणाबाजी झाली होती आमची, एकानेही वाईट शब्द उच्चारला नाही, सगळे शांतपणे बोलत होते. पण त्यांनी मग अक्षर घाण घाण शिव्या घालायला सुरुवात केली.
सुरुवात केली.
हे का, हे का
मग तुम्ही आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केला, मग बाळासाहेबांच्या आम्ही रणरागिणी आहोत, बाळासाहेबांच्या बाळ कडू आम्ही प्यायलेले आहोत, मग आम्ही तुम्हाला सोडू का?
असं
नाही सोडणार. तुम्ही आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करता. आमच्या उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून ते इतके हे झाले, पिसाळलेले आहेत, पिसाळलेले आहेत, पिसाळलेले असं झालंय त्यांना. झालं काय करावं काय नको. पण आम्ही हे बाळासाहेबांच्या आम्ही संयम पाळले, आम्हाला आदेश आला, आम्ही संयम पाळलं ना, मग त्यांनी सुरुवात केली, आम्ही सुरुवात नाही केलेली, त्यांनी सुरुवात केलेली.
का परिस्थिती का बिघडली असं परिस्थिती का बिघडली?
त्यांच्यामुळे बीजेपीच्या ज्या महिला आहेत ना त्या अंगावर आमच्या शिवसैनिकांच्या पण अंगावर धावून येत होत्या, म्हणून आमच्या सगळ्या रणरागिणी त्यांच्या अंगावरती गेल्या. त्यांच्यामुळे त्यांनी जो अक्षरशः परिस्थिती बिघडवली, त्यांच्यामुळे बिघडली गेली. आता आम्ही फक्त घोषणाबाजीच देत होतो आणि ते पण सेना भवनच्या इथेच, पण त्यांनी तिकडे जाऊन परत राडा सुरुवात केली, घोषणाबाजी द्यायला सुरुवात.
बीजेपीच्या
आणि आमच्या शिवसैनिकांच्या अंगावर धावून जायला लागले. त्यामुळे मग आमच्या रणनागिनी अगदी पिसाळल्या, कारण का त्या लेडीज होत्या, लेडीजवर आमचे शिवसैनिक असं कधी मारा करत नाहीयेत, म्हणून आमच्या लेडीजच त्यांच्या पुढे गेले आणि परिस्थिती त्यांनी बिघडवली, आम्ही नाही बिघडवली, त्यांच्यामुळे परिस्थिती बिघडली.
त्याच बसल्या होत्या रस्त्यामध्ये, आम्ही कोण होतो बसलेल्या, त्याच होत्या बीजेपीच्याच कार्यकर्ता रस्त्यात बसल्या होत्या. त्यांनी आंदोलन केलं, आम्ही केलं, आम्ही संयम पाळला, आम्ही कुठे रस्त्यात नव्हतो, काही नव्हतो. हा, त्याच होत्या रस्त्यामध्ये, त्यांनीच आंदोलन सुरुवात केली, त्यांनी शिव्यागाळ्या केल्या. बीजेपीचे कार्यकर्ते व्हॅन मधून चाललेले आम्हाला शिव्यागाळ्या करत होते, व्हॅन मधून, पोलिसांच्या व्हॅन मध्ये असताना शिव्यागाळ्या केल्या. मग आम्ही गप्प बसायचं का? आम्ही बाळासाहेबांच्या रणरागिणी आहोत, मग आम्ही बोलणारच ना, आम्ही बोललो.
तुमची काय प्रतिक्रिया, काय नेमकं घडलं सांगा थोडक्यात.
हो, मी नाही तिकडे गेलेली,
हा, तुम्ही काय घडलं नेमकं?
नाही, आम्हाला एवढंच माहिती आहे, आम्हाला जर शिव्या घातल्या तर आम्ही सोडणार नाही. आला अंगावर तर घेणार शिंगावर. आम्ही पण सेनेच्या महिला आहोत. बोला शिवसेनेच्या महिला या.
काय नेमकं घडलं? तुम्ही स्वतः काय घडलं?
हे बघा, जे काही बोललेत आमचे वरिष्ठ सगळं बोललेले, त्याच्यात आम्हाला काय बोलायला नको, बरोबर. मला एकच सांगायचं आहे, शिवसेना अंगार आहे, बाकी सब अंगार.
की सेना भवन खाली मोठ्या प्रमाणात शिवसैनिक महिला ज्या